चला जाणून घेऊयात अठराव्या शतकातील माळव्याची राणी लोकमाता अहिल्याबाई होळकरांबद्दल. नवऱ्याच्या मृत्यूनंतर महिलेने सती व्हावे, कारण तिच्या जीवनाचे काहीच अस्तित्व उरत नाही. यावर अहिल्याबाईंनी सती प्रथेला विरोध केला. हुंड्यामुळे मुलींचा सासरी होणारा छळ पाहून त्यांनी आपल्या राज्यात हुंडाबंदी करून एक आदर्श निर्माण केला. अंधश्रद्धा, रूढी, परंपरांनी ग्रस्त असलेल्या महिलांसाठी हितकारक निर्णय घेतले. ज्या काळात महिलांना बाहेर जाऊन काम करण्याची मान्यता नव्हती, त्या काळात अहिल्याबाईंनी महिलांसाठी कला आणि संस्कृतीस प्राधान्य देऊन महेश्वरी सिल्क साडी विणकामाचे मोठे उद्योग सुरू केले आणि त्यांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध करून दिल्यामुळे महिला सक्षम व स्वावलंबी झाल्या.